गदा घेतली हनुमंतरायाने, काही गद्यानं चेंडा मारला, काही लातानं थोपटले, काही समुद्रात फेकले, यातले दोन चार राहिले. हमें मत मारो, हमें मत मारो बाबा, हम बाल बच्चे वाले हैं बाबा, मत मारो, मत मारो. हनुमान जी म्हणले, आपको जान प्यारी है, आपको जान प्यारी है, एक काम करो, एक काम करो, कौन सा भी काम करते बाबा, लेकिन मत मारो, भजन करो.
हरे राम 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 सीता राम राम राम.
लंकेमध्ये पहिला अखंड हरिनाम सप्ताह हनुमंतरायाने सुरू केला. भेलेले राक्षस आधी पळत आले, बाबा हमें मत मारो, हम बाल बच्चे वाले हैं, जान प्यारी है, भजन करो. लागले भजन करायला. वैऱ्याच्या गावात सप्ताह, त्याच भजन. नाही भजन किया तो मार डालूंगा. जन्मात भजन केलं नव्हतं, टाळ्या वाजू वाजू भजन केलं हनुमानजी. एवढा आनंद झाला, गदा ठेवली, डोळे मिटले, डोलू लागले. दोन चार राक्षस पळत गेले, दोन चार राक्षस पळत गेले आणि पळत जाऊन मालकाला सांगितलं, लंकेश मालिक सरकार, क्या हुआ? एक बंदर आया, पूरा बगीचा उखाड़ डाला. एक बंदर आया, पूरा बगीचा उखाड़ डाला और अपने आदमियों को मारा. तो अपने आदमी क्या कर रहे? अपना आदमी भजन कर रहे मालिक. आणि मग रावणाने आवाज दिला, अक्षय जी पिताजी, जाओ, अपने आदमी को मारा, अपना बगीचा उखाड़ डाला, जाओ, कौन बंदर आया है देखो तो जरा. आणि मग अक्षय कुमार हे.
ट्विंकल खन्नाचा नवरा अक्षय कुमार नाही हा, ही अक्षय कुमार रावणाचा आहे. <laughs> तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगितलं, नसतं तर तुम्हाला वाटेल ट्विंकल खन्नाचा नवराच काय की अक्षय कुमार, हा? राजेश खन्नाचा जवाई. जय अक्षय, ज्याच्या बापाच्या बगीच्यात हनुमंतराय आणि ज्याचा बगीचा आहे तो बाहेर, आणि बाहेरून म्हणतो हनुमंतरायाला, अरे बंदर, हनुमानजी बोले बगीचे के अंदर. धाव रे हनुमान, एक गदा अक्षयाच्या डोक्यात टाकली, बाकीचे राक्षसाचा हिसाबच झाला महाराज, गिनतीच केली नाही महाराज. बाकीचे पळू लागले. हनुमानजी बोले कहा भाग रहे हो? हम बाल बच्चे वाले बाबा, हम बाल बच्चे वाले बाबा, हमें मत मारो बाबा, हमें मत मारो. अक्षयाला एका ठोक्यात खलास करो, हमें मत मारो बाबा, आपको जान प्यारी है बाबा, कौन सा भी काम करते मत मारो, एक काम करो, कौन सा भजन करो. हनुमानजीला बिहेलं की भजन सुरू करायचे. संख्या वाढली, भजनाचा आवाज वाढला, हनुमानजीला आनंद आवरेना, गदा ठेवली, बसले, डोळे मिटले, भजन सुरू केलं. हनुमंतरायाने डोलू लागले.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. ओ राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. ओ राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
प्रभूचं स्मरण करत हनुमानजी बसले. बाकीच्या वानरांना बघितलंय, महाराज डोळे लावून भजन करायले का? हा पळा पटकून मालकाकडं. दोन चार पळतच गेले. लंकेश सरकार क्या हुआ वे चिल्लाते दौड़े आ रहे? मालिक बोला नहीं जाता, मालिक बोला नहीं जाता. क्यों, क्या हुआ? आपका बेटा अक्षय कुमार. क्या हुआ? अक्षय का क्षय हो गया. क्या अक्षय मर गया? जी सरकार. अक्षय मर गया तो बाकी के सारे राक्षस क्या कर रहे थे? बाबा वो गदा वाला मानता नहीं, भजन कर रहा है. हरे रामा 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 हरे राम. ये मानता नहीं जी, गदा दिखा दे मार डालूंगा, भजन करो. तो भजन करना पड़ता है मालिक. मालिक जिंदगी में भजन नहीं किया, लेकिन डर के मारे हरे राम बोलना पड़ता है सरकार, वो भी ताली बजा के. अच्छा, आणि मग रावणाने आवाज दिला, इंद्रजीत बाहर आजा बेटा, तुम्हारे भाई को मार डाला. आणि मग इंद्रजीत हनुमानजीला आले. इंद्रजीत आल्यावर हनुमानजीला जे आनंद झाला, इथं आनंद का झाला? इथं आनंद याच्यासाठी झाला की माझ्यासोबत युद्ध करणारा तुल्यबळ कोणीतरी आहे. म्हणून कवाय भांडण करताना बराबरीच्या संग करायचं.
चाट सावडला थोडा.
भांडण करताना कवाय बराबरीच्या संग करायचं. गरीबाच्या नादात लागायचं नाही कवाय. ती भाकरीला माग आणि त्याच्यापाशी जाऊन तूही बघतो तूही बघतो, अरे बस की उद्या. हनुमंतरायाला आनंद झाला. आणि मग इंद्रजीत आला. इंद्र केसरी आया युद्ध करने में, अब मजा आएगा युद्ध में. थोड्याच वेळात इंद्रजीत घाबरला. इंद्रजीत ने सोचा, बाप रे, हनुमान साधारण योद्धा नहीं, मुझे मार डालेगा. आणि इंद्रजीत मेघाच्या फळीच्या आडवं लपून बसला. हनुमंतरायाने आवाज द्यायचा, बाहर आ इंद्रजीत, ए रावण के बच्चे, मंदोदरी के बेटे, बाहर आजा बाहर. तरी इंद्रजीत येत नाही. आणि मग विचार केला, हे असं बाहेर येणार. हनुमंतरायाने काय विचार केला, हे असं बाहेर येणार. त्याच्यासोबत आलेले राक्षस धरले आणि गदेने कुटू लागले. बाबा हमें क्यों मारे? थोडा आवाज सायलेंट राहू दे.
बोलत असताना सायलेंट व्हा, म्हणायचे तर बाबा हमें क्यों मार रहे, हमें क्यों मार रहे? हनुमंतरायाला माहित होतं ह्याला मारल्याशी ते ढगातून खाली येणार, फळीत लपले ना ढगाच्या. हमें क्यों मार रहे? तुम्हारा मालिक कहाँ है? छुप कर बैठा है, तो उसको बुला. हमसे नहीं आता, तुमसे नहीं आता तो एक काम करो. बाबा कौन सा ही काम करते लेकिन मत मारो. हनुमान जी बोले भजन करो.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
हाँ?
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम. खाते हो हमारा और गाते को उसका. इंद्रजितानं मेघाच्या फळीतून सांगितलं, बाप मोवा पगार तुम्हाला द्यालाय आणि त्या वाहन शेपटवाल्या वानरासंग भजन करायला बंद करो. आणि मग भजन बंद केलं. तनख्वाह मेरा बाप देता और नाम दुश्मन का लेते बेवकूफ काय के. ब्रह्मपासाचा अपमान होऊ नये म्हणून हनुमंतरायानं ब्रह्मपासात बांधून घेतलं आणि बंधनात आले. आणि हनुमंतराय उठाव उसको, उठवायला आले राक्षस. बंधनात बांधलेल्या हनुमंतरायाला उठवायला आले. हनुमंतरायाने डोळे लावून घेतले. आता उचलाय गेलं तर उचलायले तरी का, जेसीबी कशी उचली त्या मुंडकं सगळ्यानं तसं हनुमंतरायाला उचललं. उचललं तर उचललं आणि हनुमंतरायानं जरा डोळे उघडले. डोळे उघडले उघडले राक्षस.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम,
हनुमंतरायानं डोळे उघडले की राक्षस भजन करायला. डोळे लावले तिथं गेले आणि मग हनुमंतरायानं डोळे उघडले, आपोआप भजन सुरू झालं. मग हनुमानजीला रावणाच्या दरबारात नेण्यात आलं.